नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय, जय शंभूराजे. स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण इथं केळशी इथे आलेलो आहे आणि तिथलं आपण राम मंदिर पाहणार आहोत. तर मित्रांनो, केळशी बाजारपेठून थोडंसं पुढे आलो की इकडे डाव्या हाताला एक रोड जातो, जिथे कालभैरव मंदिर आहे कोपऱ्यावर. तिथून डावीकडे जो रोड गेला आहे त्या रोडने सरळ यायचं मित्रांनो. हे बघा, मी आता सरळच निघालेलो आहे त्या दिशेने आणि इथे मग थोडं ह्या कोपऱ्यावरच राम मंदिर आहे, तुम्हाला दाखवतोच. तर हे बघा मित्रांनो, हा जो कळस दिसतोय तो राम मंदिराचाच कळस आहे, बघू शकताय तुम्ही. आणि सकाळचे इथे आता 7 वाजलेले आहेत. वातावरण पण खूप छान आहे, बघू शकताय. घरं देखील खूप छान आहेत इकडची. हा असा परिसर आहे, हा इकडे ओढा वाहतो आणि हे राम मंदिर आहे बघा. हे बघा मित्रांनो, राम मंदिर, हे प्रवेशद्वार आहे. हे बघा मित्रांनो, असं हे राम मंदिर आहे, सुरेख असं खूप छान आहे बघा. आणि इकडंच हनुमानजींचं पण मंदिर आहे एक छोटंसं, अगदी समोरच त्यांच्या. अंधार असल्यामुळं काही दिसत नाही मित्रांनो, पण खूप सुरेख असं मंदिर आहे हे. हे बघा, अगदी कौलारू मंदिर आहे आणि वर असा माळा केलेला आहे त्यांनी. हे असे लाकडी खांब आहेत दोन्ही बाजूला, अशा खिडक्या आहेत छोट्या छोट्या. इकडच्या बाजूला 3 खिडक्या आडव्या, एक अशी उभी खिडकी तिकडे, इकडच्या बाजूला 3 खिडक्या आडव्या आणि उभी एक. आणि हे असं मुख्य प्रवेशद्वार मंदिराचं आणि समोरच हनुमान मंदिर पण आहे. आणि हे असे त्यांचे राम मंदिराची रचना केलेली आहे बघा मित्रांनो. तर आपण जवळ जाऊया. अशा पद्धतीने केलेलं आहे. असं हे पूर्ण सागवानी लाकडामध्ये केलेलं आहे. हा असा जिना येते आणि अगदी समोरच गाभारा आहे, बघू शकताय. खूप सुरेख अशी राम लक्ष्मण सीता यांची मूर्ती आपण दर्शन करून घेऊया.
आणि हे इकडे आपल्या अयोध्येच्या राम मंदिराचं जे उद्घाटन चाललेलं आहे त्यावेळेला त्यांनी अशा प्रकारचं फोटो लावलेला आहे. हा इकडे अशी घंटा आहे. हे बघा, ही अशी सुरेख अशी कलाकृती केलेली आहे, खांबांना नक्षीकाम केलेलं आहे. हे मित्रांनो लाकडी नाही आहे बरं का, हे कॉन्क्रीटचं दिसतंय. नाही, इकडे इथून वरचं लाकडी आहे आणि इथून खालचं हे काम कॉन्क्रीटचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे मंदिर आहे. आणि अगदी समोरच असं इथे हनुमान मंदिर आहे बघा. आणि इकडे महादेवाचं पण मंदिर आहे. हे बघा, इथं पण आपण दर्शन करून घेऊ. हे इकडच्या बाजूला अशी दीपमाळ आहे आणि हा असा परिसर आहे बाजूचा. हे असं पुढे शेड वगैरे मारलेलं आहे. तिकडच्या बाजूला तुळशी वृंदावन आहे. हे बघा, हे इकडे तुळशी वृंदावन आहे. आणि हा असा कळस आहे बघा मित्रांनो, सुरेख असा एकदम नक्षीकाम केलेला रंगीत असा. आणि हे पूर्ण बांधकाम मित्रांनो चिऱ्याचं आहे बरं का, म्हणजे चिऱ्या दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे. कोकण म्हटलं की चिरा दगड हा आलाच. हे असं कंपाऊंड आहे चिऱ्याचंच आणि हे कंपाऊंड जुन्यात केलेलं आहे, म्हणजे आत्ताची दगड नाही आहे ते, खूप जुने दगड आहेत. आणि हा इथे गाभारा आणि हे कळस वरचा अशा प्रकारचे हे केळशीमधील ऐतिहासिक असं राम मंदिर आहे मित्रांनो. तर इकडे मित्रांनो बीच वगैरे पण खूप आहेत, म्हणजे केळशीमध्ये पण बीच आहे, हर्णे बीच जवळ आहे, दापोलीला मुरुड बीच जवळ आहे. असे इकडे दापोली मंडणगड हे दोन्ही जवळ आहेत केळशीला. म्हणजे केळशीला दापोली तालुका येतो आणि रत्नागिरी जिल्हा येतो मित्रांनो.
तुम्ही इथे नक्की या. म्हणजे दापोली हर्णे या साईडला आलात तर नक्की इकडे राम मंदिर वगैरे इकडे बघू शकता, बघायला येऊ शकता. आणि बीच वगैरे, हर्णे बीच वगैरे खूप छान आहे. आणि हर्णे बीचवर मित्रांनो माशांचा लिलाव वगैरे पण खूप होतो, मोठा होतो. असं हे कोकणी वातावरण आहे, हे बघू शकताय इकडचं केळशीमधलं वातावरण. सकाळचे आता 7:30 वाजलेले आहेत आणि खूप असं सुंदर दृश्य दिसतंय मित्रांनो. तर अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, तुमच्या सपोर्टची गरज आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.